नमस्कार, मी निधी पेडणेकर. तुम्ही पाहताय lokmatmumbai. राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालंय. अत्यंत महत्त्वाची आणि दुःखद अशी घटना आहे आणि या सगळ्या संदर्भातच मनोहर जोशी यांचा राजकीय नेत्यांसोबत किंवा पुढाऱ्यांसोबत जेवढाच एक संबंध होता, त्यांच्याशी जेवढे छान त्यांचं बोलणं व्हायचं, त्याच पद्धतीने ते प्रत्येक माणसासोबत, अगदी ग्राउंड लेवलच्या माणसासोबत सुद्धा ते वैयक्तिकरित्या भेटायचे, त्यांना बोलायचे. फायर ब्रँड आजी म्हणून मागील काही दिवसांमध्ये किंवा मागील वर्षभरामध्ये प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या होत्या चंद्रभागा शिंदे आजी आणि त्या जुन्या शिवसैनिक आहेत. मनोहर जोशी यांच्यासोबत सुद्धा त्यांचं बरेचदा प्रत्यक्ष भेटणं व्हायचं.
हां.
आजी, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये. मनोहर जोशींसोबत तुमचं वैयक्तिकरित्या भेटणं व्हायचं, बोलणं व्हायचं, काय आठवण आहे?
आठवण म्हणजे चांगले ते बोलायचे, माझे येऊन संमत करायचे, कसे आहेत आजी, कसे नाही बोलायचे. एवढे काम करायचे ना, बोलायचे तू ये, तुझं काम करून देते. माझी 2-3 कामं मनोहर जोशींनी चांगली करून दिली. हां, एवढ्यानी आमचे चांगले पहिल्यापासून ओळख होती आणि चांगले मानायचे आम्हाला, का सहकार्य करायचे वगैरे. हां, एवढंच.
आता जेव्हा बाळासाहेबांसोबत कधी मनोहर जोशी यांची भेट व्हायची किंवा सेना भवन असेल किंवा मातोश्री असेल किंवा कुठलीही सभा असेल, तर तुम्ही तिथे एक शिवसैनिक म्हणून तिथे हजर असायचात, तर तेव्हाच्या काही आठवणी?
हां. तेव्हाचे ते मी मातोश्रीवर सबंध दिवस होते. मला बघायचं होतं बाळासाहेबांना, म्हणून ते आले होते मनोहर जोशी. मी मला मनोहर जोशी घेऊन गेला आतमध्ये साहेबांना. साहेबांना स्पष्ट बघितलं मी, साहेबांचं दर्शन घेतलं आणि मग आले. हां, आम्ही साहेबांबरोबर कधी बी कामं केलेले आहेत. रात्री 12-12 वाजले तरी कामं केले. कसले ह्याचे अपक्ष केलेले नाही मी. आम्हाला साहेब पाहिजे होते, मनोहर जोशी पाहिजे होते. मनोहर जोशींनी खूप साथ दिली त्यावेळेला, कधी मागे हटलेले नाहीत कधी. हां, उजवा हात होता मनोहर जोशींचा, किल्ला हे म्हणजे हे आम्ही मानतो त्यांना, मनोहर जोशींना, म्हणून मला इथवर त्यांना आले.
राजकारणापलीकडे किंवा एक नेते त्याच्या पलीकडे ते सर्वसामान्य माणसांसोबत त्यांचं नातं कसं होतं?
चांगलं नातं होतं सगळं, सगळ्यांसंगात चांगले मिळून होते चांगले.
तर ह्या होत्या फायरब्रँड आजी, आपल्यासोबत बातचीत करत होत्या. मनोहर जोशींच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिलेला आहे. अगदी सुरुवातीपासनं मनोहर जोशींच्या सभा असू देत किंवा अगदी भेटीगाठी असू देत, त्या सगळ्याच्या ह्या साक्षीदार होत्या. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.